एप्रिल 11 रोजी म्हसळा तालुक्यातील ITI कॉलेजला परमपूजनीय दादाजी पद्मविभूषण पांडुरंग शास्त्री आठवले यांचं नाव देण्यात आलं. महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार हा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात स्वाध्याय परिवार तसेच शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी श्री सदाशिव पाटील सरांनी संस्थेची माहिती दिली, तर स्वाध्यायी भाऊ श्री चंद्रकांत कोटतरकर यांनी दादाजींचं विचारसंपन्न कार्य आणि स्वाध्याय चळवळीविषयी मार्गदर्शन केलं. तहसीलदार श्री सचिन खाडे साहेब यांनी म्हसळा तालुक्याच्या आगामी प्रकल्पांबाबत माहिती दिली. पोलीस अधिकारी श्री संदीप कहाले साहेब यांनीही आपले मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दैनिक रायगड नगरींचे श्री मधुकर रिकामे यांनी तर आभार प्रदर्शन प्रभारी श्री प्रवीण कांबळे सरांनी केलं. खासदार श्री सुनील तटकरे, मंत्री अदितीताई, श्री भरतशेठ गोगावले, खासदार धैर्यशील पाटील आणि जिल्हाधिकारी श्री मंगेश जावळे हे केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यामुळे उपस्थित राहू शकले नाहीत, अशी माहिती आयोजकांनी दिली. हा सोहळा म्हणजे म्हसळा तालुक्याच्या शैक्षणिक इतिहासात एक अभिमानास्पद क्षण ठरला. दादाजींच्या विचारांची नवी पालखी, म्हसळा ITIची नवी ओळख.
कार्यक्रमासाठी आपण सर्वांना आमंत्रित केलं होतं. महत्वाचं धनश्री ताईंना, परत आमदार, परत खासदार महोदय पण, तटकरे साहेबांना पण आम्ही भेटलो होतो. तर यांच्या सगळ्यांना आम्ही जाण्याचा प्रयत्न केला, पण काही कारणामुळं अचानक आम्हाला आज उपस्थिती लाभत नाही. परंतु त्यांच्या साक्षीने आज तहसीलदार साहेब भेटले, खाडे साहेब, परत आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले चंद्रकांत कुरतडकर सर, परत कमलेश भाई शहा सर आणि सर्व आपले स्वाध्याय परिवारातर्फे आलेले सगळ्यांचं मी स्वागत करतो. की आम्हाला म्हसळा म्हटलं की मी आता बेलापूर ITIला जरी असलो तर सगळं मुंबईचं अट्रॅक्शन असतंय, पण म्हसळ्याकडं शासनाचं दुर्लक्ष असू दे किंवा काही, त्यामुळं इथं सोयी सुविधा किंवा हे नाही. परंतु आज नाव आपल्याला मिळाल्यामुळं की हा एवढे स्वाध्याय परिवारचे एवढे समुदाय येईल किंवा हे आम्हाला पण वाट.